मंडळी, हा टी आर पीचा जमाना आहे. टी आर पीच्या शर्यतीत स्टार प्रवाहाने आपला दबदबा कायम ठेवला आहे. सध्या स्टार प्रवाहाच्या सर्वच मालिका चांगला टी आर पी घेताना दिसत आहेत. अशातच स्टार प्रवाह चॅनल आपला टी आर पी कायम ठेवण्यासाठी सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहेत. अशातच स्टार प्रवाहाने आपल्या आगामी तिसऱ्या मालिकेचा एक प्रोमो शेअर केला आहे. तर या नव्या कोऱ्या मालिकेत अभिनेता अभिजित आमकर आणि श्रावणी जोग हे कलाकार प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहेत. तर या नव्या कोऱ्या मालिकेचं नाव आहे तू ही रे माझा मितवा. या मालिकेमध्ये अभिजित आमकर हा अर्णव, तर श्रावणी जोग ही ईश्वरी देसाई हे पात्र साकारताना दिसणार आहे. या मालिकेत अर्णव हा एका मोठ्या कपड्याच्या कंपनीचा मालक आहे, तर ईश्वरी ही त्याच्या कंपनीमध्ये एम्प्लॉई म्हणून काम करणार आहे. आता या दोघांमध्ये प्रेम कसं फुलतं हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण या नव्या कोऱ्या मालिकेसाठी स्टार प्रवाहवरील एक लोकप्रिय मालिका बंद होणार आहे. तर तू ही रे माझा मितवा ही नवी कोरी मालिका येत्या तेवीस डिसेंबरपासून सोमवार ते शनिवार रात्री साडेदहा वाजता प्रसारित होणार आहे. त्यामुळे सध्या रात्रीच्या साडेदहा वाजता प्रसारित होणारी स्टार प्रवाहावरील अबोली ही लोकप्रिय मालिका आता बंद होईल का, या मालिकेच्या वेळेत बदल होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तू ही रे माझा मितवा या नव्या कोऱ्या मालिकेसाठी अबोली ही मालिका बंद व्हावी की या मालिकेच्या वेळेत बदल व्हावा हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच या नव्या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.